नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पूर्णा आजीने अश्विनचे डोळे उघडत अश्विनने प्रियाची हकालपट्टी केली आहे. चिडलेले अश्विनने बॅगा बिगा घेत प्रियाचा थोबाड फोडत तिचा गळा धरत तिला आपल्या घरातून बाहेर काढले. पण अचानक असा बदल कसा घडलाय आणि अचानक त्याने हे सगळं काही का केलंय? पूर्णा आजीने अशी काय जादूची काडी फिरवली की ज्याच्यामुळे त्याचे डोळे उघडलेत आणि आता प्रिया किती खोटारडी आहे सगळं सत्य सगळ्यांच्या समोर येताच प्रियाची घरातून कशी हकलपट्टी झाली ते पाहू. तर मित्रांनो, पूर्णाजी प्रियाला म्हणत असते की प्रिया, तुला जोपर्यंत मी या घरातून बाहेर काढत नाही तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही. अगं कारण हे सगळे गप्प आहेत ते फक्त तुझ्या नवऱ्यामुळे. तुझ्या नवऱ्याने या सगळ्यांचे हात दगडाखाली अडकवलेत, कारण त्याला माहितीच नाही ना तू किती आतल्या गाठीची आहे ते. पण तुझे हे नाटक जास्त दिवस चालणार नाही. ज्या वेळेला मी माझ्या नातवाचे डोळे उघडीन ना त्याच वेळेला मी गप्प बसणार आहे. तुला ना मी 4 दिवसांच्या आत घरातून बाहेर नाही काढलं ना तर नाव सांगणार नाही पूर्णाजी, असं म्हणत पूर्णाजीने प्रियाला ओपन चॅलेंज दिले. त्यामुळे प्रिया जराशी घाबरली. तर दुसऱ्या दिवशी पूर्णाजी अश्विनशी बोलायचं ठरवते आणि पूर्णाजी म्हणते, अश्विन तुला प्रॉपर्टीतला हिस्सा हवाय ना? त्यावर लगेच अश्विन म्हणतो की नाही पूर्णाजी, मला खरंच हिस्सा नको आहे. काही झालं ना तरी मला फक्त आणि फक्त या घरामध्ये राहायला जागा हवी होती. तुला या घरामध्ये राहायला जागा हवी आहे, पण तुझ्या बायकोला या घरामधली प्रॉपर्टी हवी आहे. जर अश्विन तुझ्या नावावर काही प्रॉपर्टी नसेल ना तर तुझी बायको तुला विचारणार सुद्धा नाही. त्यावर लगेच अश्विन म्हणायला लागतो की नाही पूर्णाजी, मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे. माझी बायको कधीच असं काही करणार नाहीये, ही गोष्ट मला 100% माहिती आहे. त्यावर लगेच पूर्णाजी म्हणतात की मी तुला चॅलेंज देते, जर का तिला समजलं की तुझ्या हातात काही पैसा प्रॉपर्टी नाहीये, यातलं काहीच नाहीये, तुझी बायको तुला नाही सोडून गेली तर नाव सांग. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की नाही पूर्णाई, माझा पूर्णपणे माझ्या बायकोवरती विश्वास आहे. त्यावर लगेच पूर्णाजी म्हणतात की ठीक आहे, आता मी जे काही करेन ना ते सगळं काही निमूटपणे बघत राहायचं, यामध्ये अजिबात पडायचं नाही, माझ्या प्लॅनमध्ये सामील व्हायचं. मी तुझ्यासमोर तुझ्या बायकोचं खरं रूप आणणार. तर मित्रांनो, अश्विनला हा भलताच कॉन्फिडन्स असतो की आपली बायको कधीच असं काही करू शकणार नाही किंवा आपल्या बायकोला प्रॉपर्टी पैसा याची हावच नाहीये. हा विश्वास आता पूर्णाजी पुरता खोडून काढायला निघालेली आहे. पूर्णाजीने घरातल्या सगळ्यांना बोलावलेलं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी सगळ्यांना सांगते की मला ही मुलगी आपल्या घरात नकोय, त्यामुळे रविराज, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मुलीला तुमच्या घरी घेऊन जा. त्यावर रविराज सांगतात की नाही पूर्णाजी, मी माझ्या मुलीला माझ्या प्रॉपर्टीतून पूर्णपणे बेदखल केलेलं आहे. त्यावर लगेच पूर्णाजी सांगू लागतात की अरे वा, म्हणजे प्रत्यक्ष जन्मदाता बाप आपल्या मुलीला प्रॉपर्टीतून बेदखल करतोय आणि अशा मुलीला या घरात आणणारा तिचा नवरा, त्याला सुद्धा मी या प्रॉपर्टीतून बेदखल करते आहे. त्यावर लगेच प्रताप म्हणतो की पण पूर्णाई. त्यावर लगेच पूर्णाई सांगू लागतात की हो, कारण जर का यांना या घरात राहायचंय तर राहू दे, मी या घरात राहण्यापासून त्यांना अजिबात अडवणार नाही, पण यांनी या घरामध्ये आश्रित म्हणून राहिलं ना तर आणि तरच ठीक आहे, नाहीतर या घरात त्यांना थारा नाही. त्यावर लगेच पूर्णाजी अश्विनला म्हणतात की बोल अश्विन, तुला मान्य आहे का? आता अश्विनने हे सगळं काही केलेलं असतं ते पूर्णाईंच्या सांगण्यावरून. त्याला माहिती असतं की पूर्णाई काही जरी बोलली तरी तन्वी काही आपली साथ सोडणार नाहीये. तेव्हा पूर्णाई म्हणते की ठीक आहे, या घरात तुम्हाला पहिल्यासारखा मान सन्मान सगळं काही मिळेल, पण एका अटीवरती, पण तुम्हाला प्रॉपर्टीतला हिस्सा काही मिळणार नाहीये. पण काही झालं तरी ही प्रॉपर्टी माझी आहे ना, मी अर्जुनला देणार ना मी अश्विनला देणार. काही झालं तरी आपण एक काम करू शकतो, ही सगळी प्रॉपर्टी अन्नपूर्णा ट्रस्टच्या नावे करूया. तेव्हा लगेच अर्जुन तयार होतो आणि अश्विन सुद्धा सांगतो माझी सुद्धा काहीच हरकत नाहीये. त्यानंतर प्रिया मात्र खूपच गडबडते आणि मनात विचार करून म्हणते, हा काही मूर्ख आहे का, ह्याला आता काहीच कळत नाहीये का? त्यावर लगेच पूर्णाई सांगते की ठीक आहे, या घरात प्रत्येकाला योग्य तो त्याचा त्याचा सन्मान मिळणार आहे, काही झालं तरी सुद्धा प्रत्येक जणाला त्याचा सन्मान मिळणार, पण प्रॉपर्टी मात्र मिळणार नाही. कारण मला समजलेलं आहे की माझ्या घरच्यांना कुठल्याही प्रॉपर्टीची हाव नाहीये. त्यावर लगेच रविराज म्हणतात की या सगळ्यात मुळातच आम्हाला बोलण्याचा अधिकार नाहीये, आम्हाला या सगळ्यामध्ये अधिकार नाहीये, कारण जो काही तुमचा निर्णय असेल ना तो निर्णय मान्य करण्या वाचून आम्हाला दुसरा कुठलाच पर्याय नाहीये. असं म्हणत आता इकडे फायनली पूर्णाजीने डाव टाकलाय. पूर्णाजीने डाव टाकल्यामुळे आता सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. तेव्हा लगेच पूर्णाजी म्हणतात की आता सगळी प्रॉपर्टी मी माझ्या प्रतिमाच्या नावावर करणार आहे. त्यावर लगेच प्रतिमा म्हणते की पूर्णाई, त्यावर लगेच पूर्णाजी सांगतात की प्रतिमा, हा निर्णय माझा आहे आणि रविराजांनी मला सांगितलंय की मी माझी प्रॉपर्टी सायली आणि अर्जुन यांच्या नावावर करतोय. झालं का? फिरून फिरून प्रॉपर्टी आलेली कुठे आहे? फिरून फिरून प्रॉपर्टी आलेली आहे ती म्हणजे पूर्णपणे अर्जुन आणि सायलीकडे. आता या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली पूर्णपणे या प्रॉपर्टीचे मालक आणि मालकीण झाले आहेत. प्रियाला हे काही सहन होत नाही. प्रिया मनात विचार करते आणि म्हणते, म्हणजे पूर्णाईने सगळी प्रॉपर्टी अर्जुन आणि सायलीच्या नावे केली.
आता काही झालं तरी अर्जुन आणि सायली हे दोघेच जण या प्रॉपर्टीचे वारस आहेत. फायनली या सगळ्या गोष्टी आता समोर आल्यानंतर त्यामुळे प्रिया रात्री तोंड फुगवून बसते. तर पूर्णाजीने अश्विनला सांगितलेलं असतं की आपण हे सगळं काही नाटक करतोय याची भनक प्रियाला लागता कामा नये. प्रियाला या सगळ्यामध्ये अजिबात कळलं नाही पाहिजे की हे सगळं सगळं आता आपलं नाटक आहे. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की हे बघ तन्वी, तुला काय हवं होतं, तुला जे काही हवं होतं ते तुला मिळालेलं आहे ना, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आता खुश आहेस ना? त्यावर लगेच प्रिया म्हणते की अश्विन काय खुश आहे मी. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की अगं आपल्याला मान सन्मान हवा होता ना, ते आता आपल्याला मिळणार आहे. तूच तर म्हटली होतीस की या घरामध्ये आपल्याला योग्य तो मान सन्मान मिळणार असेल तर या सगळ्यामध्ये आपण कशाही परिस्थितीमध्ये राहू शकतो ना. तुला घरच्यांचं प्रेम मिळणार आहे म्हणून मी विचार केला आणि म्हणूनच मी या सगळ्याला तयार झालो होतो. यावरती आता प्रिया खूपच चिडते आणि म्हणते अश्विन तू मूर्ख आहेस का? मान सन्मान आपल्याला काय करायचंय? या मान सन्मानाचं तू लोणचं घालणार आहेस का? काही झालं तरी तुला हा मान सन्मान कुठल्याही पद्धतीने उपयोगाला येणार नाहीये. आता तू एक काम कर, प्रॉपर्टीच माग. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की तन्वी तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? अगं तूच म्हणाली होतीस ना काही झालं तरी मला प्रॉपर्टीची हाव नाही, ती सायली प्रॉपर्टी घेईल, पण आता काय प्रॉब्लेम आहे तुला? त्यावर लगेच प्रिया म्हणते की तुला समजतच नाही अश्विन, आता सुद्धा प्रॉपर्टी सायलीकडेच गेली ना, मग काय उपयोग आहे? यावर लगेच अश्विन सांगतो की तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे, तुला प्रॉपर्टी हवी आहे का मान सन्मान? पूर्णाजीने मला दोन ऑप्शन दिले आहेत आणि ते ऑप्शन फक्त मलाच माहिती आहेत, पण तू मला म्हटली होतीस म्हणून मी ते ऑप्शन घेतले नाहीस. यावरती लगेच ती सांगायला लागते की कसले ऑप्शन? त्यावर लगेच अश्विन सांगायला लागतो की अगं पूर्णाजीने मला अजूनही सांगितलं आहे, या घरामध्ये सुखशांती लाभायची असेल तर आम्हाला तुझी ही बायको या घरात नकोय. तू जर का तुझ्या बायकोला घेऊन इथून निघून जात असशील तर अजूनही मी ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायला तयार आहे, असं म्हणत बरोबर पूर्णाजीने ट्रॅप रचलेला असतो. आतापर्यंत जे काही कोणाला जमलेलं नाहीये ते पूर्णाजीने अश्विनकडून करून घेतलेलं आहे. त्यावेळेला लगेच प्रिया म्हणते की मग तू काय म्हणालास? त्यावेळी लगेच प्रिया म्हणते की नाही, मी नाही म्हणालो, कारण मला माहिती आहे ना तुला कुठल्याही गोष्टीची हाव नाहीये. त्यावर लगेच ते म्हणते मूर्ख आहेस तू, मूर्ख आहे. यावरती लगेच अश्विन म्हणतो की का मी काय केलं? त्यावर लगेच प्रिया म्हणते की नाही ते काही नाही, उद्याच्या उद्या पूर्णाजीला सांग की आम्ही प्रॉपर्टी घेतो आणि बाहेर होतो. आता अश्विनचे डोळे उघडतात आणि तो म्हणतो का ग असं का? त्यावर लगेच प्रिया म्हणते की अरे अश्विन, मान सन्मानावरती आपल्याला जगता येत नसतं.
आपल्याला लागतो जगण्यासाठी तो म्हणजे पैसा आणि प्रॉपर्टी, ते काहीच नाहीये, मी बॅग ते सगळं काही भरते. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की ठीक आहे, तू उद्याच्या उद्या बॅग भरून तयार राहा, मी उद्याच्या उद्या पूर्णाजीला बोलतो, त्या सगळ्यांना एकत्र बोलूया आणि मग सांगूया आपला निर्णय, पण तो बॅग भरून तयार राहा. त्यावर लगेच प्रिया म्हणते की तुझी बॅग. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की मी माझी बॅग मी भरतो, पण तो तुझी बॅग रेडी ठेव, उद्या काय आहे माहिती ना, पेपर्स वगैरे सगळं काही तयार ठेवून लवकरात लवकर आपल्याला बाहेर पडावं लागेल. तो प्रियाला सगळं काही सांगायला लागतो, पण त्याच्या डोक्यात काही वेगळाच प्लॅन असतो, त्याचे जे पूर्ण आजीने डोळे उघडले आहेत त्याबद्दल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात सगळेच जण जमलेले असतात. त्यावर लगेच अश्विन सांगायला लागतो की मला माझा एक निर्णय सांगायचा आहे. तेव्हा सगळे विचारतात की काय झालं अश्विन, काय सांगायचंय तुला? त्यावर लगेच प्रिया सांगते की हो, आमचा निर्णय झालेला आहे, आम्ही आताच्या आता हे घर सोडतोय आणि आमची प्रॉपर्टी आमच्या ताब्यात द्या, आम्ही इथून निघून जातोय. तन्वीने असं म्हटल्यानंतर प्रतिमा चिडते आणि म्हणते काय चाललंय तुझं, हे कसली प्रॉपर्टी? पूर्णाजीने काल सांगितलं होतं ना तुम्हाला, जे काही झालंय ते झालंय, आता काही झालं तरी प्रॉपर्टी नाही आणि काही नाही, आताच्या आता इथून चालते व्हा. त्यावर लगेच प्रिया म्हणते की नाही, या घरात राहण्यामध्ये इंटरेस्ट तरी कुणाला आहे? मुळातच मला या घरामध्ये राहण्यात इंटरेस्ट नाही, तर या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे. माझी ही प्रॉपर्टी मी ऐरे गेरेच्या हवाली होऊ देणार नाहीये. ही प्रॉपर्टी जर का सायलीच्या नावे झाली तर आम्हाला काय मिळणार आहे? आम्हाला या सगळ्यामध्ये काहीच मिळणार नाहीये. त्यामुळे अश्विन बोलून टाक यांना, आम्हाला दुसरं काहीच नकोय, आम्हाला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी हवी आहे. असं म्हणत आता प्रिया पूर्णपणे पूर्णाजींच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे. त्यानंतर अश्विन पुढे येतो आणि पूर्णाई म्हणतात, अश्विन तुझा निर्णय काय आहे तो आम्हाला सांगशील का? त्यावर लगेच प्रिया अश्विनला म्हणायला लागते की अश्विन तू बोल ना, सांग ना अश्विन, अरे काही झालं तरी आपला निर्णय तू यांना सांग. तेव्हा अश्विन प्रियावर खूपच चिडतो आणि प्रियाला म्हणतो चालते हो इथून, चल सगळ्या बॅगा बिगा घेऊन चालते हो, निघ बाहेर. तेव्हा प्रिया म्हणते की आपण दोघांनी जायचं आहे ना, आणि प्रॉपर्टीच्या पेपरचं काय? त्यावर लगेच अश्विन म्हणतो की कसले प्रॉपर्टीचे पेपर्स, मी हा सगळा काही प्लॅन केला होता तुला या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी. तुला काय वाटलं प्रॉपर्टीसाठी मी माझ्या घरच्यांना सोडेन का? त्या दिवशी सुद्धा मी फक्त नाटकच केलं होतं, फक्त माझ्या घरच्यांनी मला घरात ठेवावं यासाठी, पण मला माहिती नव्हतं की तुझ्या डोक्यामध्ये काय शिजतंय ते. प्रिया, तो मला फितवण्याचा प्रयत्न केलास, आत्ताच्या आता इथून चालती हो, कारण काही जरी झालं ना तरी तुझं तोंड बघण्याची माझी अजिबात इच्छा नाहीये, कारण मी माझ्या घरच्यांच्या विरोधात कधी गेलोच नव्हतो. हा माझा आणि पूर्ण आजीचा प्लॅन होता. तिने मला सांगितलं होतं की तुझ्या बायकोचा खरा चेहरा मी तुझ्या समोर आणेन, त्यामुळे मी जे काही सांगेन ते नाटक कर. हे प्रॉपर्टीचं आम्ही नाटक केलं होतं, तुला अडकवण्यासाठी केलेलं नाटक. आता या नाटकातून तुझं खरं रूप माझ्या समोर आलं आहे, त्यामुळे लगेच चालते हो. त्यावर लगेच प्रिया सांगते की नाही अश्विन, अरे मी पण फक्त नाटकच करत होते. त्यावर लगेच अश्विन म्हणतो की तू याआधी नाटक करत होतीस, पण तुझं नाटक आता माझ्या समोर उघड झाले. आता कुठल्याही प्रकारचं नाटक करायला तुला आता वेळच मिळणार नाहीये. आत्ताच्या आता तू इथून चालती हो. त्यावर लगेच प्रिया अश्विनला म्हणते की नाही अश्विन, असं करू नकोस, मी आता कुठे जाऊ? त्याच वेळेला अश्विन तिचा हात धरतो, तिची बॅग घेतो आणि तिला फरफटत तिथून बाहेर काढतो आणि म्हणतो चालती हो इथून, माझ्या कुटुंबाला त्रास देणाऱ्या मुलीला माझ्या कुटुंबात अजिबात जागा नाहीये. असं म्हणत अश्विनने थोबाड फोडत तिची हकलपट्टी केलेली आहे. त्याच वेळेला इकडे पूर्णाजी समोर आलेली आहे. पूर्णाजी म्हणते मी तुला शब्द दिला होता ना, मी माझ्या शब्दाची उगाचच वाफ घालवत नाही. माझ्या मुलांवरती, माझ्या अश्विनवरती, माझ्या संस्कारांवरती माझा पूर्ण विश्वास आहे. काही झालं तरी माझी मुलं माझा शब्द कधीच पडू देत नाही. पण तुझ्यासारख्या कपटी बाईंनी त्यांचे डोळे भरले होते. आज माझ्या कुटुंबाची पुन्हा एकदा जीत झाली. तुझ्यासारखी नालायक मुलगी या घरातून मी आता हकलवून लावलेली आहे. असं म्हणत आता पूर्ण आजीने आपलं वचन पूर्ण केलं आहे. अश्विनचे डोळे उघडत अश्विनच्याच हस्ते प्रियाची या घरातून हकालपट्टी केलेली आहे.